मनावरचा एक एक स्तर सोलून काढीत आयुष्यभर अनेकांशी साधली जवळीक. इतरांशी अनुबंध जोडता जोडताना सोशीतही गेले काही उणे काही अधिक. किती जवळचे तर किती दूरचेही करून घेतला मनात साऱ्यांचा शिरकाव. तरीही अंतस्थात अगदी खोलवर नाही देता आला आल्या गेल्याला ठाव. रक्तातूनच झरणारे इतके जिव्हाळपण त्या त्या वेळी सार्थकाचे लाभलेही उत्कट क्षण. तरीही आज कसे अचानक उमगले राहिले आहे अजून कोरडे अलिप्त मन. एक पडदा अपारदर्शक गडद काळा, मी दडलेली अदृश्यच त्याच्या मागे. वाटेवर पडत गेल्या सावल्याच जन्मभर, जिवंत होत्या नसा तरी नाही जुळले धागे. जिवंत होत्या नसा तरी नाही जुळले धागे.